हा, ओके.
खासदार साहेब,
हा, विचार विचार.
निकाल लागलेला आहे, त्यानंतर ही घटना घडलेली आहे, तुमचा विजय झालेला आहे, याच्या मागे राजकीय पार्श्वभूमी कशी ना, हा प्रकार घडवण्यामागे काय उद्देश असेल?
सगळ्यात महत्त्वाची जी घटना घडली तिचा मी निषेध करतो. आणि राजकारण हा खेळ असतो, ते खेळामध्ये जय पराजय होत असतो, पण तो आनंदाने पचवता आला पाहिजे. आनंद झाला तरी आनंदाने पचवता आला असं शांततेने पचवता आला पाहिजे. पराभव झाला तरी तो शांततेने पचवता आला पाहिजे. पण तुम्ही पाहिलं असेल म्हणजे या लोकांना पराभवच मान्य नाही, त्याच्यामुळं ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे आज.
सध्या राहुल झावरेंची परिस्थिती कशी आहे? त्यांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलंय. एकंदरीत तुम्ही आता भेटून आलाय, काय परिस्थिती?
आता भेटून आलो मी, डॉक्टरांशी पण चर्चा केली. त्याच्या छातीला आणि मणक्याला मार लागल्यामुळं, डोक्याला पण मार लागल्यामुळं थोडी परिस्थिती चिंताजनक आहे.
हे जे काही आज घडलंय हे सगळं सुनियोजित होतं का? कारण की ज्या पद्धतीने त्यांना मारहाण झाली, यांची गाडी फोडण्यात आली आहे, म्हणजे हे बऱ्याच दिवसांपासून
नाही, ज्या आरोपींनी मारलं त्यांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पाहतो मी, म्हणजे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी सगळी, म्हणजे हे नियोजितच कट होता. त्यांचे अनेक वेळा असे प्रकार त्यांच्या हातून झालेले, काही अधिकाऱ्यांना सुद्धा मारहाण त्यांच्या हातून झालेली, हे सराईत गुन्हेगार आहेत.
आता तुम्ही पोलीस अधीक्षकांना भेटणार आहात, काय मागणी काय?
नाही, मी पोलीस अधीक्षकांना मी स्वतः भेटणार नाही, कारण अजून आचारसंहिता काही पूर्णपणे संपलेली नाही. आमचे काही सहकारी पोलीस अधीक्षकांना भेटणार आहे.
काय मागणी काय असणार आहे?
जे आरोपी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
म्हणजे हा जो आजचा प्रकार झाला म्हणजे ते स्थानिक संघर्ष आहे की त्याच्या पाठीमागं काही एखादी शक्ती आहे की ज्यांच्या पाठबळामुळे असं काही
राजकीय पाठबळ आता काय म्हणता येणार नाही, मला राजकीय रंग पण द्यायचा नाही मला या गोष्टीला. माझी एक सवय, निवडणूक झाल्यानंतर तुम्ही माझं स्टेटमेंट पाहिलं असेल, निवडणुकीमध्ये स्टेटमेंट आणि निवडणुकीचा मी विजयी गुलाल घेतल्यानंतर मी कुठल्याच पक्षाबद्दल किंवा पक्षाच्या नेत्याबद्दल कधी बोललेलो नाही. मी त्या गोष्टी विसरणारा कार्यकर्ता आहे. पण माझं म्हणणं एकच आहे, मला कोणाबद्दल बोट पण दाखवायचं नाही, कोणाबद्दल मला बोलायचं पण नाही. पण फक्त माझं एकच म्हणणं आहे, असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक पारनेरमध्ये असो किंवा नगर जिल्ह्यामध्ये असो, त्यांचा त्या ठिकाणी बेमोड झाला पाहिजे. हे सगळ्यात माझी ही महत्त्वाची मागणी असणार आहे.
आज जी घटना घडली यामागे काही ठोस कारण आहे का?
ठोस कारण तर काही दिसत नाही. यामागं तर मला असं वाटतं राजकीयच कारण असू शकतं, कारण मी श्रीगोंदा तालुक्याच्या दौऱ्यावर असल्यामुळं माझा प्रत्येक त्या तालुक्यामध्ये नियोजित कार्यक्रम असल्यामुळं मला तर माहीत नाही, माझा मोबाईल पण बंद आहे. त्यामुळं मला नगरमध्ये राष्ट्रवादी भवनला आमची मिटिंग होती, त्या मिटिंगला येण्यासाठी आल्यानंतर मला त्या गोष्टी माहीत झाल्या. त्यामुळं मला त्यामागं काय कारण आहे काय नाही, पण मला जे माहिती आहे हे राजकीय असू शकतं, कारण हे समोरच्या लोकांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पहा, म्हणजे माझ्यासारख्या माणसाने एखाद्या फालतू माणसाबद्दल मी बोलत पण नाही राजकीय कधी व्यासपीठावर, पण त्यांचे स्टेटमेंट अनेक माध्यमाद्वारे फेसबुक, व्हॉट्सअपवर आणि बघितले तर त्यांची ते म्हणजे हे राजकीयच सगळं असणार आहे. कारण
सुनियोजित कट होता का कोणाचा तरी हे सगळं घडवण्यामागं?
नाही, आता मी काय सांगितलं तुम्हाला, राजकारण झालं, निवडणूक झाली, सगळं गंगेला मिळालं, मला कोणाबद्दलच काही बोलायचं नाही. पण ही जी घटना झाली, जे कोणी आरोपी, जे कोणी गुन्हेगार आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. मला राजकीय यामध्ये कोणाला ओढायचं पण नाही आणि राजकारणावर मला बोलायचं पण नाही. पण मी ह्या विचाराचा कार्यकर्ता आहे. या माझ्या मतदारसंघामध्ये आज